आणि बघा कसं छान बाळ बसलंय, बघतंय कसं. आ हा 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 टायगर सफारीमध्ये छान छान सगळे फोटो काढतात. आणि स्वतःची काळजी घ्या, फुलं बिलं तोडू नका, झाडं बिडं तोडू नका.
सव्वा तीन वाजता भेटूया. आणि इथे बघ, किंग ऑफ फ्रूट आहे इथे ड्युरियन. वाटते फणसासारखं, पण त्यात ड्युरियन.
तुमचे अरे वा, चला ही ताईंना माझ्याकडून गिफ्ट.
जशी मावळाच्या उन्हात केवड्याच्या वनात नागिण सळसळली.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? आणि आजचा आहे तिसरा दिवस. आज आम्ही जाणार आहोत नॉंगनूच विलेजला फिरायला. कसे गेले दोन दिवस? आवडले जेवण? आवडलं? ब्रेकफास्ट व्यवस्थित केला सगळ्यांनी पोट भरून? काल या संगीताताई आणि त्यांची मैत्रीण मॅचिंग होत्या. हा, आज पूनमताई आणि संगीताताई मॅचिंग आहेत. पुढच्या वेळेस मला असं वाटतं की सगळ्याजणी मॅचिंग होऊ आपण, नाही का? पुढच्या वेळेस हा संध्याकाळी तर म्हणून तो एक दिवस ठेवलाय की सगळ्याजणीच मॅचिंग होऊ.
सगळ्यांसाठी आणायला पाहिजे होतं.
हो ना, आता सांगतेस मी दुर्गाला, ओरडते बरोबर.
नाही नाही, संध्याकाळी कल्ला.
कल्ला कल्ला संध्याकाळी कल्ला, ब्लॅकचा कल्ला. बघा आज मस्त छान दोघी किती छान मॅचिंग मॅचिंग दिसतायत, गोड दिसताय.
तुमच्याकडून मोटिवेट झालो.
हो, thank you thank you. पण खरंच सुंदर दिसताय दोघी, मस्त छान वाटतंय.
आणि तुम्ही गॉर्जियस दिसताय.
हाय, thank you. आणि बघा गर्ल्स गँग
Hello.
आमचा कालचा आणि परवा दिवशीचा छान झालेला आहे सगळं.
कसं वाटलं तुम्हाला दोन दिवस?
उत्तम,
Best, best. Fly with Ranjita is best.
छान, best.
I just loved it.
आवडला?
हा, amazing.
Amazing, amazing planning.
चला मग निघायचं. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची फ्लाय विथ.
हिल पोरी हिला तुझ्या कपाळीला टिला, अगं हिल हिल पोरी हिला तुझ्या कपाळीला टिला, कामावर जायला उशीर जायला बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला, ढोलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर मी नाचते मी बोलते इश्काच्या दरबारात, ढोलकीच्या तालावर.
ก็เป็นกับหัวใจที่เลือนราง มีเพลงเปิดดังมีผู้คนรอบกาย หัวใจก็ยังเงียบงัน Thank you ค่ะ
Thank you. वा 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 वा, नाईस नाईस. तुला ग बघ जाता मागे वळून पाहता वाट पावलात अडखळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या वनात नागिण सळसळली.
वा वा.
गणपती बाप्पा मोरया. आमच्या थायलंड ट्रिपचा आजचा आहे तिसरा दिवस आणि आम्ही सगळेजण आलेलो आहोत नॉंगनूच विलेजला. तर आता सगळ्या जणी तयार झालेल्या आहेत. मैत्रिणींना तयार आहात? रेडी आहात सगळ्या? सगळ्यांना आत येण्याच्या आधी हे बघा, हे स्टिकर दिलेले आहेत, तर हे स्टिकर लावून ठेवायचे आहेत, ते हरवायचे नाही आहेत आणि तिकीट्स पण आहेत.
सगळ्यांकडे तिकीट आहे. चला, one by one, one by one.
चला तिकीट स्कॅन करा आणि आत जा. हाय, चला मैत्रिणींना पटापट चला, ऊन वाढतंय. चला चला, एलिफंट निघून जाईल. चला चला. हे बघा, असे फोटो काढू शकता तुम्ही छान छान एलिफंटच्या सोबत. पंधरा ते वीस मिनिटं आहेत, त्यामध्ये तुमचा तुम्हाला जर एलिफंट बरोबर फोटो काढायचे आहेत, त्याला काही फीड करायचं असेल तर करू शकता. पंधरा ते वीस मिनिटानंतर आपण इथेच पुन्हा भेटायचं आहे आणि ज्यांना इथेच बसून रेस्ट करायचं ते करू शकता.
Thank you, bye bye. Namaste Namaste. या बाय. चला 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 चला, आपल्यासारखे चला. आणि आम्ही ट्रेडिशनल शो पाहून आलो, आता जस्ट बाहेर निघालेलो आहोत.
ये यशवी.
कसं वाटला?
एक
मस्त.
एक
कसं
नंबर.
नंबर, बेस्ट.
वाटला?
Best best.
मजा
मजा आली, खूप पिक्चर्स घेतले.
एलिफंट शो बेस्ट.
खूप पिक्चर्स घेतले आम्ही.
येस, मजा आली, एकदम मज्जा, फॅन्टॅस्टिक, लव्ह it.
आणि Fantastic, एक Number show.
हा हा आता लंच टाइम झालेला आहे. संपूर्ण टीम लंचला बसली आहे. चला तुम्हाला दाखवते. व्हेज व्हेज मध्ये आहे भेंडी मसाला, वा, कढाई पनीर. मेनू तर आज भारीच आहे. Mix veg curry, veg dal fry,
butter
butter naan, veg pulao आणि steam rice. Non veg chicken curry, ओहो, फिश करी, फिश करी आहे, stir fried chicken with basil leaves, spicy soup with chicken. हा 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 थाई स्पेशल आहे, तसंच दिसतंय.
हा थाई स्पेशल. चलो पुढचा काउंटर तर बघ, तुला अजून मजा येईल.
ओ, पुढे पण काउंटर आहे. सॅलेड, सॅलेडमध्ये बघा पिकल आहे, चटणी आहे. ओ वा, cream of tomato, tomato soup, papad and स्वीटमध्ये आहे बनाना केक.
आणि फ्रुट्स आहेत.
फ्रूटमध्ये सीझनल फ्रुट्स आहेत आणि इथे पण कुकीज आहेत.
जेवण आवडलं का? चांगलं आहे ना? आणि देशी आहेत ना आपले, इंडियन आहेत. आवडलं ना? थायलंडचं फूड खायचं आहे का? कसं आहे जेवण, कसं आहे?
मस्त.
ताई तुम्ही फक्त फ्रूट?
नाही नाही, मी खाणार आहे, थोडी थंड होते.
यशवी ऑल गुड?
यम्मी. आमचा सलाड खूप छान आहे आणि हा पुलाव तर यम्मी आहे.
Veg non veg दोन्ही पण मस्त.
आवडलं सगळ्यांना? सारा ऑल गुड? आवडलं सगळ्यांना?
मस्त आहे, छान आहे.
सगळ्या सिनियर मेंबरला विचारूया, आवडलं तुम्हाला?
हो, चिकन सूप एकदम मस्त.
आता बस आलेली आहे आणि ही बस पूर्ण आतमध्ये नॉंगनूच विलेज फिरवणार. ज्यांना ज्यांना जिथे फोटो काढायचे ते काढणार आणि ज्या बसमध्ये हवे त्या बसमध्ये बसणार आणि रिटर्न इथेच येणार.
ऑल the best सगळ्यांना. मस्त छान छान फोटो काढा.
आणि स्वतःची काळजी घ्या, फुलं बिलं तोडू नका, झाडं बिडं तोडू नका.
सव्वा तीन वाजता भेटूया. गणपती बाप्पा.
मोरया! आ हा हा, किती चांगल्या जागेवरून हा नेतोय आपल्याला. देव तुझं भलं करो.
हे तर आम्ही बघत आहोत.
हा, आम्हाला जिथे वाटेल तिकडे आम्ही थांबू शकतो.
नॉंगनूच विलेज फिरून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत टायगर पार्क मध्ये. सगळेजण भरपूर घाम येतोय सगळ्यांना, पण मजा पण येते खूप सारी. मजा आली
खूप खूप. डायनो बघितले, पांडा बघितला, अजून काय घेतलं?
आणि यामुळे आपण फॅमिलीला मिस करतोय नाही का? लहान मुलांना जास्त मिस करतोय ना. नेक्स्ट टाइम आपण लहान मुलांसोबत ठेवूया.
लहान मुलांना ऍक्च्युली लहान मुलांना ते डायनासोर पार्क वगैरे खूप आवडलं.
हो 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 नेक्स्ट टाइम फॅमिली सोबत वाली ट्रिप करू. चालेल ताई? या दोघी बेस्ट फ्रेंड आहेत बरं का, संगीता ताई आणि सीमा ताई. येस. हे बघा कार म्युझियम आहे. ओ my God, ही गाडी बघ तुमची. अरे वा, चला ही ताईंना माझ्याकडून गिफ्ट. जाओ लेके जाओ, इसको लेके जाओ. आणि येलो आली सीमा ताईंना गिफ्ट. तर आता आपण जाऊन आलोत नॉंगनूच विलेजला. कसं वाटलं?
हट्ट हट्ट
हॉट हॉट
हॉट झालं,
हॉट झालं. आपण त्याच्यात हॉट एवढे, त्यात ते नॉंगनूच विलेज हॉट, हा त्यामध्ये पटाया अजून हॉट, काय सगळंच हॉट. नेक्स्ट ट्रिप चालू केला विचार करायला कुठे जायचं ते?
ठरलंय आपलं दुबई,
ठरलं दुबई, अजून सिंगापूर, अजून
दिवाळी, दिवाळी ठरलं ना? बाली बाली.
बाली. स्मॉल वाघ आहे तर त्याचे फाय नाईन्टी आणि मीडियमचे पण फाय नाईन्टी बात आहेत. अगदी लहान बाळ आहे तर सिक्स नाईन्टी आणि सगळ्यात मोठा पण असेल तरी सिक्स नाईन्टी. आता आम्ही आलेलो आहोत टायगर सफारीमध्ये आणि बघा कसं छान बाळ बसलंय, बघतंय कसं. आ हा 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 टायगर सफारीमध्ये छान छान सगळे फोटो काढतात, फिरतात वाघासोबत. ते बघा तिथे फोटोग्राफी चालू आहे. परत निघाला हा. हो पाणी प्यायला निघाला वाटतं हा आता. हो हो पाणी चेक करतोय थंड आहे की गरम आहे. थकलाय तो आता. मैं ना उठूंगा, मैं ना फोटो निकालूंगा, असं चाललंय त्या वाघाचं. मजा आली का?
हो, खूप मजा आली, खूप छान वाटलं, खूप छान वाटतंय, खूप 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 खूप
कसा वाटला एक्सपिरियन्स? खूप छान वाटतंय.
एक मिनिट, मला सांगा, वाघाला पप्पी घेतलीत का? मग काय बोलला तो?
तो बोलला परत भेटायला ये.
अरे वा, हे बघा.
सांगितलं रंजिता सोबत आली आहे.
हा.
बोलला रंजिताला पण घेऊन ये, म्हटलं नेक्स्ट.
असं का? तुमचा एक्सपिरियन्स काय म्हणतोय?
खूप छान, एकदम एकदम व्यवस्थित.
फोटो काढले?
फोटो काढले.
पप्पी घेतली का वाघाला?
त्यांनी डोक्यावर शेपटी ठेवली डायरेक्ट.
हा, अहो त्याला तो तुम्ही जास्त आवडलात म्हणून डोक्यावरती पप्पा. हा,
त्याला असं वाटलं पाहिजे मी परत आले पाहिजे म्हणून.
म्हणून त्याला डोक्यावरती डायरेक्ट शेपटी ठेवली तर आशीर्वाद दिला.
आशीर्वाद दिला त्यांनी.
हा, हे बघा, असे फोटो काढलेले आहेत. धर, धर, धर.
थाई मसाजसाठी आता आम्ही आलेलो आहे सर्वांना घेऊन. मस्त थाई मसाज करा, भारी एकदम.
आणि हे सगळ्यासाठी सरप्राईज होता, आपल्या पॅकेजमध्ये नव्हता. हे सगळ्यांना आपण सरप्राईज दिलं, फुल Body massage.
Surprise. आणि इथे बघ, किंग ऑफ फ्रूट आहे इथे, ड्युरियन. वाटते फणसासारखं पण त्यात ड्युरियन. हे ड्युरियन आहे आणि हा फणस आहे. रंजिता, आपण ना सगळ्यात चांगल्या ठिकाणी घेऊन आलो आहे मसाजसाठी. हे प्रोफेशनल मसाज सेंटर आहे.
माझ्या सगळ्या मैत्रिणी खुश झाल्या पाहिजे.
सगळं बघून आम्हाला असं वाटतं की तुम्ही आम्हाला चांगल्या ठिकाणी आणलेलं आहे.
आता तुम्ही रस्त्यावर बघितलं होतं ना, तर आणि हे बघा.
आज आपण सगळेजण गेलो होतो थाय मसाज घ्यायला. आपला आजचा तिसरा दिवस थोड्या वेळानंतर संपणार आहे, पण एंड होता होता आपण मस्त छान मसाज घेतलेला आहे. ताई, कसं वाटलं तुम्हाला?
खूपच छान, एक मस्त.
कसं वाटलं?
खूपच छान.
ताईंच्या चेहऱ्यावरून दिसतं असं relax मध्ये.
अगदी नखापासून केसापर्यंत सगळं इतकं छान केलं ना त्यांनी आणि एवढं स्मूथली केलं, खूपच छान.
मस्त, खूपच रिलॅक्सिंग होता. Thank you so much.
मस्त, एकदम छान, मस्त एकदम.
त्या म्हणतात की मी मस्त झोपले होते, कधी संपलं कळालंच नाही मला.
खूप छान रिलॅक्स वाटलं. असं वाटतं की अरे सगळे स्नायू कसे काय एकदम लग सगळ्यांची कुलपं एकदम कशी काय खट्ट दिशी उघडली.
उन्हामुळे आलेला थकवा आणि दिवसभरची मरगळ कुठल्या कुठे निघून गेली आणि बॉडी रिफ्रेश आणि रिचार्ज झाली.
Credit goes to Ranjita and Rohan.
Thank you.
माझ्या शरीराचा अगदी पाट पाट दाबून निघालाय, एकदम रिलॅक्स बॉडी.
छान वाटलं, एकदम मोकळं वाटतं, हलकं वाटतं.
खूप छान आणि पहिल्यांदाच असा मसाज केला.
मस्त झोपलेली, मग ती मारून मारून उठत होती.
असं.
पूर्ण टायर्डनेस सगळं पळून गेलंय, फ्रेश झाले, बेस्ट होतं.
पळून गेलं.
एक्केचाळीस वर्ष वर्षात मी पहिल्यांदा इतकं एन्जॉय केलंय आणि त्यांची कृपा म्हणजे तुम्ही तुम्ही होतात म्हणून मी इथपर्यंत आली.
आणि सरप्राईज खूप आवडलं. खूप छान. मला तर पूर्ण मान अकडलेली होती माझी, पण आता रिलॅक्स वाटत आहे.
एकदम छान. रोहन दादानी जे सरप्राईज दिलं, एक महिलांना हवेत उडायचं रंजिता बरोबरचं एक गिफ्ट आहे आम्हाला. एनर्जी डाऊन झालेली परत परत आली आणि एकदम छान रिलॅक्स, अंग फुलपाखरासारखं रंजितासारखं उडायला तयार आहे तिच्याबरोबर.
खूप छान एक्सपिरियन्स आहे आणि सगळ्यांनी केलाच पाहिजे आणि तुम्ही जे सरप्राईज दिलं ते खूप आमच्यासाठी चांगलं होतं. Thank you so much.
पाय पण दुखत होते दिवसभराच्या थकव्याने, तेही एकदम आता छानपैकी बरं वाटते. त्याबद्दल तुम्हाला आणि दादांना खरोखर thank you.
First of all तुम्हा दोघांना thank you इतकं गोड सरप्राईज दिल्याबद्दल, कारण की सगळ्यांनाच मसाज करायचा होता, पण कुठे जायचं की कसं असेल काय असेल हे माहीत नव्हतं, पण तुमच्यामुळे ते चांगल्या ठिकाणी घेऊन गेले आणि ते सेफ मसाज झाला आणि ते खूप रिलॅक्सिंग होतं, त्यामुळे thank you so much.
माझ्या आयुष्यातला पहिला body massage fly with Ranjita सोबत.
मसाज तर करायचा आहे, पण तो आम्हाला ॲज अ गिफ्ट कुणाकडनं तरी फुल बॉडी मसाज मिळतोय, ह्यापेक्षा मोठी गोष्ट मला वाटत नाही दुसरी काही आहे.
खूप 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 छान छान, एकदम बेस्ट, एकदम खूप आवडलं.
आवडलं ना?
रोहनने सांगितलं होतं की आज एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी, पण एवढं चांगलं सरप्राईज असेल असं वाटलं नव्हतं आणि खरोखर ते सरप्राईज खूप आवडलं.
खूप छान वाटतंय, एकदम मस्त झाला massage. Thanks to you both for giving this a like such a big surprise आम्हाला दिलं. Thank you so much.
I loved it. It was so much fun and so relaxing. So thank you so much.
Thank you so much both of you.
Thank you so much.
Guys, fly with Ranjita.
Fly with Ranjita.
Ranjita आणि रोहननी आम्हाला तीस जणीला जे गिफ्ट दिलंय त्याच्याने आम्ही अगदी खुश झालेलो आहेत. म्हणून मी एक तुला गाणं चार ओळी म्हणून दाखवते.
तुम्हें और क्या दूं इस दिल के सिवाय, तुमको हमारी उम्र लग जाए, तुमको हमारी उम्र लग जाए.
I love you so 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 much. पण जर ह्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटलं की मला तुम्ही काहीतरी सजेशन दिलं पाहिजे, तर एक आई, बहीण, मावशी, ताई, मैत्रीण म्हणून नक्की द्या. मला ते नक्कीच आवडेल, कारण की चुका प्रत्येकाकडनं होतात, कदाचित माझ्याकडनं पण काहीतरी चूक होऊ शकते. सो मी आधीच सॉरी बोलते, पण त्या तुम्ही मला सांगावेत की रंजिता ह्याच्यामध्ये आपण अजून काय करायला पाहिजे, अजून काय असायला पाहिजे, तर मला नक्कीच आवडेल.
आजचा होता आमचा तिसरा दिवस आणि बघता बघता तिसरा दिवस देखील संपलेला आहे आणि सगळ्या जणी खूप खुश आहे आणि त्यांच्या आनंदामध्ये माझा आनंद आहे. खूप बरं वाटलं सगळ्यांचा हा असा मस्त छान पॉझिटिव्ह रिस्पॉन्स बघून आणि माझी आता एनर्जी ती दुप्पट झाली आहे. पुढच्या दोन दिवसांसाठी मी भरभरून एनर्जी घेऊन जाणार आहे इथून थायलंडवरून जाताना. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि लवकरच आपण आपली थायलंड टूर लॉन्च करत आहोत. सो बी रेडी. ज्यांना ज्यांना चान्स नाही मिळाला इथे येण्याचा, आपण पुन्हा येऊ शकतो. पण आता जी असणार आहे ती फॅमिली टूर असणार आहे. जसं आता आपण पहिली टूर होती जी लेडीज स्पेशल काढलेली, तर नेक्स्ट टूर जी असणार आहे ती फॅमिली टूर असणार आहे. सो आता आपण फॅमिलीसोबत फिरू शकणार आहोत थायलंड. सो बी रेडी, वाट पहा. डेट अजून फायनल झाली की तुम्हाला लवकरच कळू. बाय मंडळी.